प्रल्हादा सी पिता गांजे नाना परी, प्रल्हादा सी पिता गांजे नाना परी, कोठे ऋषिकेशी दावा मज, दावा मज. येरू म्हणे काष्टी पाषाण सकळ, येरू म्हणे काष्टी पाषाण सकळ. आहे वनमाळी जेथे तेथे, जेथे तेथे. आहे वनमाळी जेथे तेथे, जेथे तेथे. खांबावरी लात मारिली दुर्जना, खांबावरी लात मारिली दुर्जना. खांबी प्रगटले नारायण नारायण, खांबी प्रगटले नारायण नारायण. तुका म्हणे ऐसा खांब कडाडला, तुका म्हणे ऐसा खांब कडाडला. ब्रह्म दचकला सत्यलोकी, सत्यलोकी. ब्रह्म दचकला सत्यलोकी, सत्यलोकी. येरू म्हणे काष्टी पाषाण सकळ, येरू म्हणे काष्टी पाषाण सकळ. आहे वनमाळी जेथे तेथे, जेथे तेथे.